सुप्रभात मित्रांनो, कसे आहे सगळे? मी मस्त मजेत. हा आपला टोकियो. तर ह्याच्या 3rd सर्व्हिसबद्दल बोलणार आहे थोडं मी. आणि कसं आहे, ह्याची 3rd सर्व्हिसबद्दल व्हिडिओ बनवला होता, पण माझ्या एक चुकीमुळे ना व्हिडिओ डिलीट झाला. तर ती चूक काय झाली आणि कशी झाली ते तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पाहत राहा आणि माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण लाईक खूप महत्त्वाचा आहे. तर आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया आणि तुम्हाला दाखवतो आपला R15 किती किलोमीटर पूर्ण झाली ती. तर मित्रांनो हे बघा, इतकं एक किलोमीटर पूर्ण झालेला आहे, 9698. म्हणजे 3rd service ज्यावेळी मी करायला गेलो होतो त्यावेळी ना माझं किलोमीटर होतं 9400-500 काहीतरी होतं. त्यानंतर ना मी 400-500 किलोमीटर पळविलेलं आहे. तर इतकं काही आपलं किलोमीटर झालेलं आहे. आता याच्यानंतर ना 4th service येणार, ते आपण व्हिडिओ आपण बनवू आणि ते आपण जे आपण आत्ता चूक केल्या ते आपण त्याही चूक नाही करणार, याची आपण काळजी घेऊ. तर गाईज हे बघा आपला टोकियो थोडा धुवायचा आहे, मी धुतलेला नाही अजून. आणि कुलंट पण थोडं कमी झालं होतं, ते बघा टॉपअप केले मी कुलंट. हे बघा थोडंसं जवळ दाखवतो, हे बघा कुलंट मी टॉपअप केले, कमी झालं होतं. तर विषय असा आहे, म्हणजे माझी एखादी चूक माझा व्हिडिओ पूर्णपणे डिलीट झाला. तर कसं आहे, माझ्याकडे ना कॅम्प्युटर नाही ना काही बॅकअप आहे व्हिडिओ सेव्ह करून ठेवण्याचा. तर मी काय करतो, व्हिडिओ बनवतो आणि संगसंग एडिटिंग करून ना अपलोड करतो. तर विषय काय झाला होता, मी व्हिडिओ एडिटिंग करून ठेवला आणि जे आपले उरलेले जे क्लिप असतात ना व्हिडिओचे छोटे छोटे आपण शूट केलेले, तर ते क्लिप डिलीट करता करताना माझा व्हिडिओ पण डिलीट केला मी. तर ही मोठी चूक झाली नाही, काय झालं त्यासोबत व्हिडिओ गेला, सगळं गेलं, बॅकअप गेला, सगळं पाण्यात गेलं. तर असा काही विषय आहे. आणि ह्यातून मला असं एक नवीन शिकायला मिळालं की बाबा आपण काय चूक केलो आणि आपल्याला काय करायला पाहिजे. तर असा काय विषय आहे. आणि हे बघा कसं चमकते आपलं टोकियो, चावी ऑन केल्यावर त्याची DRLs बघा कशी चमका लागल्यात. 3rd service जे बिल असते त्याची क्लिप मी इथे टाकेन, तर ती क्लिप बघा तुम्ही किती खर्च आला आहे, काय आला आहे.
तर मित्रांनो हे बघा, इतकं काय काम झालेलं आहे आपल्या R15मध्ये आणि बिल झालेलं आहे 1096 रुपये.
इतकं काय अपडेट होतं आपल्या व्हिडिओमध्ये. तर आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असंच एक व्हिडिओ घेऊन परत भेटू, तोपर्यंत बाय बाय.